नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महाराष्ट्राच्या विकासात ठाणे जिल्ह्याचा विशेष उल्लेख. उपमुख्यमंत्री. साकेत मैदानात प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि ठाकरे गटाच्या उपक्रमाचं स्वागत करताना खासदार नरेश म्हस्के यांनी केली टीका. आज आपण जेव्हा महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करतो त्यावेळेस मुंबई महानगर आणि विशेषतः ठाणे जिल्ह्याचा उल्लेख करावासा लागतो. एक सर्वसामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या प्रवासात ठाणे जिल्ह्याच्या विकासाला गती देण्याची जबाबदारी मी पार पाडली याचं समाधान आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2.5 वर्षात ठाणे जिल्ह्याला चांगले प्रोजेक्ट्स मिळाले. त्यांच्या हस्ते अनेक चांगल्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन होऊ शकलं. पायाभूत सुविधा, रस्त्यांचा विकास, शेतीची प्रगती, सामाजिक आणि आरोग्याच्या सुधारणा अशा सर्व क्षेत्रांमध्ये ठाणे जिल्हा अग्रेसर राहिला याचं समाधान वाटतं, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान ठाणे येथील मुख्य शासकीय सोहळ्याप्रसंगी उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. त्यावेळेला ते बोलत होते. देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातल्या जनतेला हार्दिक शुभेच्छा देताना उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अन्य महान समाजसुधारकांना अभिवादन करून म्हणाले की भारत नावाच्या प्रजासत्ताकात आपण सगळे जन्मलो. इथे लोकशाही आहे, प्रजेची सत्ता आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपला देश प्रजासत्ताक म्हणून घोषित झाला. लोकशाहीत प्रजेची सत्ता सर्वतोपरी असते. निवडून येणारे नेते येतात, सत्तेच्या खुर्चीत बसतात, मानसन्मान मिळतो, पण हे सगळं जनतेनंच ठरवलेलं असतं. तू त्या खुर्चीत बस आणि आमची कामं कर असा आदेश सत्तेवर असलेल्या प्रजेनं दिलेला असतो. सत्ताधारी हे फक्त सत्तेचे विश्वस्त असतात, ट्रस्टी. जनतेचे त्यांना दिलेले कर्तव्य बजावून शांतपणे दूर व्हायचं हे ठरलेलं असतं. प्रजासत्ताकात प्रजा आधी येते, मग सत्ता येते, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. या सोहळ्यानिमित्त स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान 2022-23 जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती, विशेष पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती, ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभागी झालेल्या आणि शेतकरी ओळख क्रमांक तयार झालेले शेतकरी, जिल्ह्यातील गुणवंत क्रीडापटू, क्रीडा मार्गदर्शक, उत्कृष्ट सेवा बजावलेले पोलीस अधिकारी, अंमलदार, उद्योग विभागानं वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट आणि एक्सपोर्ट प्रमोशन या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल उद्योग विभागाच्या सहसंचालक विजू शिरसाट आणि उपसंचालक सीमा पवार तसंच ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरात शासनाच्या विविध योजनांसंबंधीच्या विविध उपक्रम कार्यक्रमांना प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जिल्हा माहिती कार्यालयानं व्यापक प्रसिद्धी दिल्यामुळे शासनाची आणि ठाणे जिल्हा प्रशासनाची प्रतिमा उंचावण्यास उल्लेखनीय यश मिळालं.
या उत्कृष्ट कामाबद्दल जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप यांना उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
आज काय नाही ना? ओके. फक्त प्रजासत्ताक दिन आणि मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा जाहीरपणे सगळ्यांना दिल्यात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ठाण्यातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा. आणि हे स्वातंत्र्य ज्यांच्या मिळालं ते सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या 2.5 वर्षात आम्ही काम केलं, म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकताच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली 15 लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत, हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार जे आहे अधिक वेगाने या पुढच्या काळात धावेल.
तर संविधान देणगी काढावी लागते आता शासनाच्या. अरे मुलं, शॉर्ट घे, शॉर्ट घे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान ठाणे इथे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. जिल्हा परिषदेच्या उत्कृष्ट कामगिरी केलेल्या ग्रामपंचायतींचा सत्कार यावेळेला करण्यात आला. उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान अंतर्गत सन 2022-23 या वर्षातील जिल्हा परिषद गटातील एकूण 53 गटांमध्ये स्पर्धा राबवण्यात आली होती. जिल्हा परिषद गटामधून जिल्हा स्तरावरील स्पर्धेत वडपे ग्रामपंचायतीनं प्रथम क्रमांक पटकावला असून 6 लाख रुपयांचे धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कल्याण तालुक्यातील जांभूळ ग्रामपंचायतीनं दुसरा क्रमांक पटकावला असून 4 लाख रुपयांचे धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. भिवंडी तालुक्यातील मोरणी ग्रामपंचायतीनं तिसरा क्रमांक पटकावला असून 3 लाख रुपयांचा धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. घनकचरा, सांडपाणी, मैलागाळ व्यवस्थापन या कामात विशेष स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत म्हाळुंगे 50,000 रुपयांचे धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. पाणी गुणवत्ता आणि पाणी व्यवस्थापन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत निवळी 50,000 रुपयांचे धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. शौचालय व्यवस्थापन कामासाठी स्वर्गीय आबासाहेब खेडकर पुरस्कार भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत आवळे 50,000 रुपयांचे धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
ठाण्यात संविधान दिंडी काढण्याच्या ठाकरे गटाच्या उपक्रमाचं स्वागत करताना शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी काही टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की संविधान दिंडी स्वागतार्ह आहे, मात्र लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काही जण करतायत. संविधान खतरे में असं बोलून लोकांना चुकीचा संदेश दिला जातोय. त्यांनी ठाकरे गटाच्या उपस्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि म्हटलंय की प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व नेत्यांनी उपस्थित राहणं गरजेचं होतं, मात्र आजी किंवा माजी पदाधिकारी कार्यक्रमाला दिसलेच नाहीत. त्यावरून त्यांच्या भूमिकेबाबत शंका निर्माण होते. खासदार म्हस्के यांनी 370 कलम आणि शहाबानो प्रकरणाचा उल्लेख करत काँग्रेसवरही निशाणा साधला. त्यांनी स्पष्ट केलं की 370ला काँग्रेसनं विरोध केला होता. शहाबानो प्रकरणालाही काँग्रेसनं पाठिंबा दिला नाही. संविधानाच्या सुरक्षेबाबत यांची भूमिका विरोधाभासी आहे. दरम्यान पालकमंत्र्यांनी सांगितलं की ठाणे पालघर जिल्ह्यातील प्रश्नांवर लवकरच तोडगा निघेल, तसंच अर्थसंकल्पात ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी भरीव आर्थिक मदत मिळेल, असंही त्यांनी जाहीर केलं. ठाण्यातील या घडामोडींमुळे राजकीय वातावरण तापलं असून पुढील हालचालींकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करणं, संविधानाची दिंडी काढली, आम्ही त्यांचं स्वागत करतो, पण जिकडे जितके शासकीय प्रजासत्ताक दिनाचे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहावं लागतं, आजी असून माजी असो. परंतु कुठल्याही प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमांना ही मंडळी हजर नाही आहेत. संविधान संविधान खतरे में असं बोलून लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करतात. ज्या संविधानामध्ये वक्फ हा कायदाच नाहीये त्या वक्फ कायद्याच्या बाजूने केंद्रामध्ये त्या कमिटीमध्ये आरडाओरड केला जातो, त्यांच्या सुधारणा बिलांना विरोध केला जातो. या देशात संविधानाने एकच कायदा लागू केला आहे, पण 370 व कलम जे रद्द करण्याकरता जो भूमिका केंद्र सरकारने घेतली त्याला यांनी विरोध केला, काँग्रेसने विरोध केला, त्यांच्या बरोबर ही मंडळी आहेत. शहाबानो खटल्यामध्ये जो निर्णय दिला घटनेप्रमाणे त्याला काँग्रेसने विरोध केला, त्यांच्यासोबतही आहेत. केवळ संविधानाचा उपयोग स्वतःच्या फायद्याकरता करणं आणि लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करणं, लोकांमध्ये गैरसमज पसरवणं याकरता संविधानाचा उपयोग करतात, हे निषेधात्मक आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं मागणीपत्र देऊनही ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांकडून कार्यवाही होत नाही. त्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं.
पालिका उपायुक्त कदम यांनी दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. संविधान आणि दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 अन्वये या दिव्यांगांचं पुनर्वसन करणं आणि त्यांच्या उत्थापनासाठी काम करणं ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ठाणे महापालिकेची जबाबदारी आहे. मात्र ठाणे महापालिका या जबाबदारीकडे दुर्लक्ष करत आहे. ठाणे शहरातील दिव्यांगांनी आपलं उदरनिर्वाह करण्याबाबत व्यवसायासाठी स्टॉल देण्याचे अर्ज केलेत, मात्र त्यांना अद्याप स्टॉल, टपरी, गाळे उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत. पालिकेकडून दमित दिव्यांग स्टॉल मंजूर झालेले नसल्यानं जे दिव्यांग स्टॉल लावतायत त्यांच्यावर कारवाई रहित करावी. ज्या दिव्यांगांच्या स्टॉलवर कारवाई केली आहे त्यांना स्टॉल परत करण्यात यावेत. लवकरात लवकर दिव्यांगांना नवीन स्टॉल देण्यात यावेत. 2023-24 आणि 24-25चे दिव्यांगांचं अनुदान ठाणे महापालिकांना लवकरात लवकर वाटप करावं. दिव्यांग ज्या ठिकाणी राहत आहेत त्यांच्या घराचे फोटोपास काढून नोंदणी करावी. दिव्यांगांना टॅक्स, पाणी बिलामध्ये 50% सूट द्यावी. ठाणे महापालिका 5% स्वीकृत नगरसेवक तसंच विविध समित्यांवर दिव्यांग सदस्य म्हणून नेमणूक करावी आणि शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवण्यात यावा. ठाणे महानगरपालिका समाज विकास विभागातील भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांवर दिव्यांग अधिनियम 2016 नुसार कलम 92 अन्वये कारवाई करून त्याजागी सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. राज्यात अनेक बोगस दिव्यांग कर्मचारी बोगस उघड होत आहेत. पालिका बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची दिव्यांग फेरतपासणी करावी. 3/12/2018 रोजी ज्या दिव्यांग व्यक्ती व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून दिली असता सदर जागा व्यवसायाभिमुख नसल्यानं व्यवसाय होत असलेली जागा बदली करून द्यावी इत्यादी मागण्यांसाठी 2 ऑक्टोबर रोजी ठाणे महापालिकेसमोर मुंडन करून आंदोलन केलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या आश्वासनानंतर तूर्तास आंदोलन स्थगित केलं असता आज तागायत सदर आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नसल्यानं प्रजासत्ताक दिनी पालिका मुख्यालयासमोर दिव्यांगांनी हे अर्धनग्न आंदोलन केलं. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या 73व्या जयंतीनिमित्त त्यांच्या शक्तीस्थळावर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अभिवादन केलं. या कार्यक्रमाला ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे आणि ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे उपस्थित होते. शक्तीस्थळावर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते एकत्र आले होते. दिवंगत नेते आनंद दिघे यांना आदरांजली अर्पण करताना त्यांच्या कार्याची आठवण काढण्यात आली. कार्यकर्त्यांनी त्यांच्या समाजकार्यासाठी योगदानाची प्रशंसा केली आणि त्यांचा आदर्श घेण्याचा निर्धार व्यक्त केला. या अभिवादन सोहळ्यानिमित्तानं ठाणे शहरात दिवंगत नेते आनंद दिघे यांची आठवण पुन्हा एकदा जागवली गेली आणि त्यांच्या कार्यानं प्रेरणा घेण्याचा संदेश देण्यात आला. भारतीय प्रजासत्ताकाचा 76वा वर्धापन दिन ठाणे महापालिकेच्या वतीनं रविवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रध्वज फडकवून ध्वजाला आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी मानवंदना दिली.
राष्ट्रगीत तसंच राज्यगीत झाल्यानंतर ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान, सुरक्षा दल आणि आपत्ती व्यवस्थापन दलाचे जवान यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजवंदनानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन आयुक्त राव यांनी सन्मान केला. लक्ष्मी भीमप्पा वालकरी, हरिश्चंद्र डोंगरे, अनंत जाधव, दिनेश महाडिक, अशोक पावरे, बानू घुमाडिया, संतोष शिंदे, उषा पाटील, भाग्यश्री गायकवाड, लता गायकवाड या विविध प्रभाग समिती क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आलाय. ध्वजवंदन सोहळ्यास अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, सर्व उपायुक्त, वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्रांगणातील सोहळ्यानंतर पालिका भवन येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर पालिका क्षेत्रातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला आणि कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे उपस्थित होते.
सर्वप्रथम ठाण्याचे सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिवसाची खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही प्रार्थनाही करतो की आम्ही सर्वांचे प्रयत्नाने, जनतेचे सहकार्याने प्रजासत्ताक आपला जे आहे तो चिरायू हो, तो खरे अर्थाने आपल्याकडे तो चरितार्थ झाला पाहिजे आणि लोकसत्ता, प्रजाची सत्ता स्थापित झाली पाहिजे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महाराष्ट्राच्या विकासात ठाणे जिल्ह्याचा विशेष उल्लेख उपमुख्यमंत्री. साकेत मैदानात प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि ठाकरे गटाच्या उपक्रमाचं स्वागत करताना खासदार नरेश म्हस्के यांनी केली टीका. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, ओलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.